नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे शनी महाराजांची जयंती, म्हणजे त्यांचा बर्थडे, आणि त्या दिवशी काय दान केलं म्हणजे साडेसातीतले आपले परिणाम कमी होतील, जे फार मोठ्या प्रमाणावर आत्ता साडेसातीचे परिणाम भोगावे लागत आहेत. तर शनी महाराजांना कसं खुश करू शकतो? सगळ्यात मोठं शनी महाराजांना आपण यांना खुश करू शकतो की आपली कर्म चांगली पाहिजेत, किंवा जर कर्म वाईट असली तर त्यातनं काहीतरी शिकलं पाहिजे. याच गोष्टीसाठी शनी महाराज आपल्याला आपल्याच कृत्याचा आपल्यालाच ते त्रास देत असतात, बाकी काही नाही. शनी महाराजांसारखी देवता नाही, पण न्यायाधीश आहेत, त्यांचं काम ते रोखठोक करत असतात. आज शनी महाराजांच्या जयंतीनिमित्त शनी ब्रेसलेटवर भरघोस सूट आहे सूट आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती पटापट माझ्याशी संपर्क साधायचा आणि जसा झटाझट आपलं बुकिंग करायचं आहे. तर चला, आज काय व्हिडिओ घेऊन आले मी SS Jyotish कट्टाला, तर घेऊन आले मी की आज आहे शनी जयंती आणि आपल्या राशीप्रमाणे काय दान केलं म्हणजे शनी महाराज आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या साडेसातीची फळं आपल्याला कमी पडतील. बाराच्या बारा राशींनी काय दान करायचं आहे? शनीच्या साडेसातीतल्या लोकांनी तर करायचंच करायचं आहे, पण सगळ्या राशीच्या लोकांनी आज काही ना काही दानधर्म करायचा आहे, काही ना काही सेवा करायची आहे, त्यामुळं शनी महाराज आपल्यावर खुश होतील. तर चला बघूया आपण. पहिली रास आहे मेष रास. तर मेष राशीनं गोरगरिबांना चप्पल दान करा आणि हनुमान चालीसा सात वेळा म्हणा. त्याचबरोबर काळे उडीद आणि काळे तीळ हे जर दान करू शकला तर दान करा, नाही तर थोडे थोडे हे शनी महाराजांच्या देवळामध्ये नेऊन ठेवा. वृषभ रास, वृषभ राशीनं दही आणि साखर हे कोणाला ना कोणाला दान करा, गरजूंना दान करा. उगाच हाताखालची मेड वगैरे ह्यांना दान करू नका. तर गरजू लोक जे आहेत, शनी मंदिराच्या, मारुती मंदिराच्या बाहेर आज भरपूर सारी लोक बसलेली असतात, त्यापैकी कोणाला तरी दान करा. त्याचबरोबर पिंपळाला दिवा लावा, महादेवांना काळे तीळ आणि पाणी घाला, म्हणजे तुम्हाला चांगली फळं त्याची नक्कीच मिळतील. मिथुन राशीनं शनी महाराजांचा जप करायचा आहे आज आज एकशे आठ वेळा तरी कमीत कमी दिवसभरात जप करायचा आहे. ओम शम शनेश्वराय नमः. सफेद वस्त्र परिधान करून महादेवांना पंचामृताचं स्नान घालायचं आहे मिथुन राशीच्या लोकांनी, आणि शनी महाराजांना मोहरीच्या तिळाचं स्नान घालायचं आहे, अर्पण करायचं आहे, अभिषेक करायचा आहे त्यांच्यावर. जे जे शक्य असेल ते करा. कर्करास, काही ना काहीतरी गरजूंना आज दानधर्म करा, तो तुमच्या इच्छेनं करा, पैसे स्वरूपी करा, खाद्य स्वरूपी करा, कशानही कशानं गरजूंची आज मदत करा. त्याचप्रमाणे एक एक त्रिशूळ जे आपण महादेवाच्या मंदिरामध्ये दान करा.
चला, पुढची रास आहे पाचवी सिंह रास. तर सिंह राशीला सिंह राशीनं गहू आणि गूळ याचं दान करा आणि शनी चालीसा जरूर म्हणा आणि सकाळी लवकरात लवकर जेवढ्या सूर्याला जल देता येईल तेवढं द्या. आता उशीर झाला असेल तर मावळत्या सूर्याला जरी जल दिला आज तरीही चालणार आहे, कारण ते पिता आहेत शनी महाराजांचे, त्यामुळे देऊ शकता तुम्ही सिंह राशीच्या लोकांनी. त्याचबरोबर आता पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीच्या लोकांनी घरात घरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे, पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे, महादेव मंदिरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे, शनी महाराजांच्या देवळात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, कर्मचारी लोकांना मिठाई आणि वस्त्र हे दान करायचं आहे. ते जे तुम्हाला शक्य असेल ते अगदी कपभर चहा पाजला तुम्ही तरी ते गोडच होतं आणि तो दानधर्म होतो, ते करू शकता. पुढची रास आहे तूळ रास. तर गरजू लोकांना काळे तीळ, उडीद, मोहरी, तेल मोहरीचं या प्रकारच्या गोष्टी तुम्ही दान करू शकता. महादेव मंदिरामध्ये तुपाचा दिवा जरूर लावा, शनी मंदिरामध्ये मोहरीच्या तेलाचा दिपा दिवा जरूर लावा किंवा मग तेल दान करा, त्यांचे ते लावतील तेव्हा तो दिवा लावतील. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीनं मारुतीला बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवा, तो गरजूंना बाहेरच्या वाटून टाका, स्वतः खाऊ नका. लाल मिठाई किंवा वस्त्रदान सुद्धा तुम्ही करू शकता, ज्यातलं जे शक्य असेल ते जरूर करा. धनुरास, शनी चालीसा आज जरूर वाचा, हनुमान चालीसा आज जरूर वाचा, सात वेळा तरी कमीत कमी हनुमान चालीसा वाचणं हे अतिशय गरजेचं आहे. गरजू लोकांना दान करा. आता चप्पल, छत्री, रेनकोट पा अंगावर घ्यायचं, काळं काही ना काहीतरी आज गरजूंना तुम्ही दान करा. मकर राशीच्या लोकांनी लोखंडी वस्तू दान करा, तिथं बसलेले असतात त्यांना, नाही तर सरळ देवळामध्ये ठेवायचं शनी महाराजांच्या, ते बरोबर करतात. मोहरी पिंपळाला मोहरीच्या दिवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, म्हणजे तुम्हाला त्याचं पुण्य हे जरूर मिळेल आणि महाराज शनी महाराजांची कृपा आपल्यावर होईल. कुंभ राशीला शनी चालीसा जरूर म्हणा, अपंग लोकांची मदत करा, पिंपळाला गोड दूध घाला आणि मोहरीचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली जरूर लावा. त्यामुळे शनीचे जे दानधर्मामध्ये आपण हे काम केलं तर शनीची साडेसाती आपल्यावरून कमी होऊ शकते. शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीनं काळ्या डॉगला भाकरी किंवा चपाती याच्यावर थोडंसं मोहरीचं तेल लावा आणि ती भाकरी चपाती त्यांना खाऊ घाला. त्याचबरोबर शनिमंत्राचा दिवसभर जप करावा आणि मोहरी ते मोहरीच्या तेलाचा दिवा हे पिंपळाला घालावा आणि महादेवांना सुद्धा काळे तीळ आणि जल अर्पण करावं. तर हे होत्या बारा राशी. तुम्हाला बारा राशींना आज शनी जयंतीला सव्वीस मे दिवशीच्या शनी जयंतीला काय उपाय करायचे आहेत ह्या सगळी माहिती मी तुम्हाला दिली आहे. या उपायांमुळं खूप सारा फायदा होणार आहे आपल्या शनीच्या साडेसातीमध्ये. ज्या राशींना आता मकर मकर सोडली तरी कुंभ, मीन, मेष या राशींना आता सिंह आणि धनु या राशींना जोर धरलेला आहे शनी शनीच्या साडेसातीमुळे, तर त्यामध्ये थोडासा आराम मिळेल. त्याचबरोबर शनी ब्रेसलेट, आपलं शनी ब्रेसलेट तुम्ही हेही घेऊ शकता, शनी ब्रेसलेट म्हणून तुम्ही हेही घेऊ शकता. जेवढं रॉ मटेरियलमध्ये ब्रेसलेट येतील तेवढी छान असतात, पण तुम्हाला जर ही ब्रेसलेट आवडत असतील तर आपण ही सुद्धा ब्रेसलेट आपल्याकडं अवेलेबल आहेत, ही पण आहेत आणि ही पण आहेत. रॉमध्ये जास्त पॉवर असते आणि ह्याच्यामध्ये मशिनरी वापरली जाते, त्यामुळं थोडीशी पॉवर त्याची कमी होते. असं सा जे सांगतात गुरु आम्हाला तेच आम्ही तुम्हाला सांगत असतो. तर शनी ब्रेसलेटवर आज हा घेतला तरी हा घेतला तरी भरघोस सूट आहे. तर जवळ सगळ्यांनी बुकिंग करा, वरती दिलेल्या नंबरवरती या, त्याच्यावर स्टेटस आहे किंवा किंमत विचारा आणि पटापट या ज्या राशींना गरज आहे शनी ब्रेसलेटची त्या राशींनी पटापट राशी ब्रेसलेटचं बुकिंग करा. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.